आणि लाईव्ह क्लिनिक हे आज आपण घेतोय. आणि आज मी तुम्हाला कोणत्या एका स्पेसिफिक विषयावर नाही सांगणार आहे. तर मला असं वाटतं की एक काय म्हणू आपण त्याला की तुमच्या जे काही प्रश्नांची उत्तरं असतील किंवा तुमच्या ज्या काही क्वेरीज आहेत की ज्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारता किंवा कमेंट्स जेव्हा मी वाचत असते बऱ्याचशा, तर त्यामध्ये असे काही प्रश्न असतात की ज्यांची उत्तरं बऱ्याच जणांना एकत्र दिली तर ते खूप एक चांगलं तुम्हाला कळेल आणि लवकर कळेल असं मला वाटतं. तर बऱ्याच वेळा मी जे सगळे कमेंट्स वाचते आणि त्यांची उत्तरं असं मला वाटतं की तुम्हाला या लाईव्हमध्ये द्यावीत, कारण सगळ्यांचे बऱ्याच जणांचे एकसारखे प्रश्न असतात. <clears throat> तर मी काही तुमचे प्रश्न काढलेले होते आणि काही क्वेश्चन तुमचे रूल आउट केलेले होते की कसं करायचं किंवा काय करायचं हे. तर सगळ्यात पहिला प्रश्न जो काही आहे तर तो म्हणजे नेमकं डाएट करताना किंवा तुम्ही डाएट मग वेट लॉससाठी असेल, वेट गेनसाठी असेल, कोलेस्ट्रॉलसाठी असेल, डायबिटीससाठी असेल, थायरॉईडसाठी असेल, पी सी ओ डीसाठी असेल, कोणत्याही प्रॉब्लेमसाठी जे डाएट आहे तर ते बेसिकली आपल्याला आता सोशल मीडियावर सगळी माहिती अवेलेबल असतेच, पण तरीसुद्धा की जे तुमचं डाएट म्हणजे या कोणत्याही कंडिशनमधलं डाएट असो तर ते मी आपल्या चॅनेलवर मी प्रत्येक जी काही कंडिशन आहे त्याचं वेगवेगळं मी डाएट किंवा वेगवेगळे व्हिडिओ मुद्दाम बनवलेले आहेत. जसं युरिक ॲसिड वाढलं तर काय खायचं किंवा थायरॉईड असेल तर काय अवॉइड करायचं, पी सी ओ डी असेल तर डाएट कसं असलं पाहिजे, हे बरेचसे जे काही तक्रारी आहेत तुमच्या, तर यावर मी व्हिडिओ सेपरेट बनवलेले आहेत, तर तेही नक्की बघा. पण त्याआधी मी जसं तुम्हाला आता म्हणाले की मी कमेंट्स जेव्हा वाचत असते तेव्हा बऱ्याच लोकांना पडणारे प्रश्न असतात की नेमकं कोणतं डाएट आपल्याला सूट होईल किंवा नेमकं डाएट कसं करायचं. तर तुमच्या बॉडी टाईपला किंवा तुम्ही आत्तापर्यंत जे काही खात आहात, तुमचं जे ट्रेडिशनल फूड आहे आणि तुमचं जे काही लाईफस्टाईल आहे तर त्याला सूट होणारं असं डाएट निवडा. बऱ्याच वेळेला काय होतं की <clears throat> कोणीतरी दुसऱ्यांनी डाएट घेतलेलं असतं आणि त्याचप्रमाणे कोणीतरी सांगतं की अरे मला खूप छान रिझल्ट आला, मी या डायटिशियनकडे गेले किंवा मी हे डाएट फॉलो केलं आणि मला खूप छान रिझल्ट आला, तर तू पण हे करून बघ, असं बऱ्याच वेळेला होतं. तर मला असं वाटतं की बऱ्याच जणांना हे माहिती पण नसेल की अरे डाएट करताना आपलं जेव्हा तुमचं एज आहे, तुमचं बॉडी वेट आहे किंवा तुमच्या अजून काही तक्रारी असतील, हे सगळंसुद्धा मॅटर करतं आणि हे सगळं विचारात घेऊनच तुम्ही हे डाएट चालू करावं असं माझं म्हणणं आहे. आणि बऱ्याच लोकांनी हे प्रश्न विचारलेले होते की डाएट करताना नेमकं कसं चालू करायचं किंवा काय करायचं हे कळत नाही, किंवा युरिक ॲसिड वाढलं तर काय घेऊ, थायरॉईड आहे तर मी काय अवॉइड करू, तर मी हे घेऊ शकते का? एखादा व्हिडिओ मी अपलोड केला की बऱ्याच कमेंट्स त्या व्हिडिओमध्ये येतात की हे मी घेऊ शकते का किंवा ते मी घेऊ शकते का. तर मी प्रत्येक कंडिशनवर वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या गोष्टी तुम्हाला किंवा कोणते पदार्थ तुमच्या health कंडिशनप्रमाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि टाळायचे आहेत. आता दुसरी गोष्ट, मी जेव्हा एक मी पॉईंट आउट केली होती की मी जेव्हा वेट लॉस किंवा फॅट कटर ड्रिंक किंवा वेट लॉस ड्रिंक सांगते तर मी ते सीझनप्रमाणे चेंजेस करत असते आणि सीझनप्रमाणे मी ते सांगत असते. म्हणजे समर वेट लॉस ड्रिंक वेगळं असतं, मान्सून फॅट कटर ड्रिंक वेगळं असतं किंवा विंटरमधलं वेगळं असतं. आता हे सगळं करताना ना लोकं बऱ्याच वेळेला, आता आजच मी सकाळी एक कमेंट वाचली की हे मी बारा महिने घेऊ शकते का किंवा हे मी कायम घेऊ शकतो का. कायमस्वरूपी असं काहीही नसतं. म्हणजे डाएटमध्ये जेव्हा तुम्ही म्हणता की अरे हे करायचं का, ते करायचं का किंवा हे मी कायमच घेऊ का, असं नसतं. तुमचं तुम्हाला तुमचं डाएट जे काही आहे हे सीझनप्रमाणे चेंजेस करणं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच मी ते ते जे काही वेट लॉस ड्रिंक असतील, काढे असतील, फॅट कटर ड्रिंक असेल, ती ज्या सीझनला सांगितलं आहे त्या सीझनला शक्यतो घ्या, नाहीतर मग त्याचा त्रास होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही ओवा आणि जिरे घ्यायला लागला सारखे किंवा मेथीचे दाण्याचं पाणी घेतलं, उष्णता प्रचंड वाढू शकते. किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही बडीशोप घेतली किंवा अजून सब्जा बी घेतलं किंवा चिया सीड्स घेतले, काय होतं की थंडी मध्ये किंवा पावसाळ्यामध्ये बेसिकली या सगळ्यामुळे अंगामध्ये अजून वात वाढायला लागतो आणि मग जॉईंट पेन चालू होतं. त्यामुळे त्या त्या सीझनला सांगितलेले ड्रिंक्स आणि त्या त्या सीझनला सांगितलेले जे काही मी डाएट टिप्स असतात त्या शक्यतो पाळत जा. तर आता हे झाला दुसरा मुद्दा. बऱ्याचशा आपल्याला कमेंट येत आहेत. तर पूनम कांगणे, ओके, रात्री नुसते सूप घेतले तर चालेल का? मी यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. पण तरीसुद्धा येस चालू शकेल. तुम्हाला जर असं वाटलं की सूपनी पोट भरतंय किंवा भरपूर भाज्या आत्ता पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये रात्री सूप घेणं हे फार, अजून एक आपल्याला प्रश्न आलेला आहे, तर हे फार महत्त्वाचं असतं, कारण याने एक तर पोट भरतं, फायबर्स भरपूर असतात आणि पोटभरीचं असेल एवढं तुम्ही अगदी दोन बाउलसुद्धा घेऊ शकता. वेगवेगळ्या भाज्या, डाळींचं सूप याच्या सगळ्या रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, ते व्हिडिओ बघूनही तुम्ही करू शकता. फक्त मेक शुअर की तुमचं पोट भरतंय, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, फास्ट वेट कमी करण्याच्या नादामध्ये आपण अगदी थोडीशी म्हणजे क्वांटिटी खूप कमी करतो आणि असं जर केलं तुम्ही तर मग काय होतं की अजून क्रेविंग्ज वाढतात आणि तुमच्या वेटप्रमाणे जर तुम्हाला ते सूट झालं नाही किंवा तेवढं तुमचं पोट भरलं नाही तर मात्र न्यूट्रिशनल डेफिशियन्सीसुद्धा होऊ शकतात. तर व्यवस्थित हे सगळं प्लॅन करून घ्या आणि त्यासाठीच मी आपल्या चॅनलवर सगळे व्हिडिओ अपलोड करत असते.
Okay, rainy season diet madam, यावर एक सेपरेट आपण लाईव्ह केलेलं होतं, तर चॅनेलवर जाऊन चॅनेल सबस्क्राईब करून आपला मागच्या किंवा त्याच्या मागच्या सॅटर्डेचा मे बी लाईव्ह असेल, जेव्हा पावसाळा सुरू झाला होता नुकताच, तर तेव्हा मी रेनी सीझनचं डाएट फुल सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही फॉलो करू शकता. आणि पाच के जी कमी करण्यासाठी डाएट सांगा. येस, वर्ल्ड ऑफ गार्गी, मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच जॉईन झालेला आहात. तर आपल्या चॅनलवर हे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की एका महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये पाच किलो कसं वजन कमी करायचं. अर्थात परत एकदा की हे तुमच्या मेटाबॉलिझमवर, प्रत्येकाच्या प्रत्येकाची लाईफस्टाईल, प्रत्येकाचे हेल्थ इश्यूज, प्रत्येकाचं एज या सगळ्यावर डिपेंड असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर कन्सिस्टन्सी ठेवली डाएटमध्ये, एक गोष्ट लक्षात घ्या, वजन कमी करण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी, सगळ्यात पहिलं कन्सिस्टन्सी. एक महिना केलं, दोन महिना केलं, काही फरक पडला नाही, मी सोडून दिलं, असं अजिबात करू नका. दुसरं डेडिकेशन, म्हणजे काय, तर तुम्ही जर मनापासून ठरवलेलं आहे तर तुम्ही ते केलंच पाहिजे. मग आज काय सणवार तुम्ही साजरे करत बसलात किंवा आज काय याचा वाढदिवस, उद्या त्याचा वाढदिवस, आज याचं लग्न, उद्या त्याचं काही फंक्शन, हे सगळं तर कायम चालूच राहणार आहे. मग तुम्ही डाएट कधीच सुरू करू शकणार नाही. तर डेडिकेशन तुमचं अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट डिसिप्लिन. आज मी जे फॉलो करते आहे तर नाही म्हणजे नाही, मला जे कितीही आवडलेलं असू दे, मी एवढं म्हणजे एवढंच खाणार, हे तुम्हाला करणं अतिशय गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुमची लाईफस्टाईल चेंज करा. म्हणजे काय, फक्त थोड्या दिवसांपुरतं मर्यादित न ठेवता असं सवय लावा की तुमच्या बॉडीला हीच लाईफस्टाईल राहिली पाहिजे, तर तुमचं वेटसुद्धा कमी होईल आणि कमी झालेलं वजन मेंटेनसुद्धा राहील. हा एक माझा पुढचा मी बऱ्याच प्रश्नांमधून जो रूल आउट केलेला आहे की वजन कमी झाल्यानंतर ते मेंटेन कसं ठेवायचं. बऱ्याच जणांचं काय होतं, मला जेवढे पेशंट भेटतात किंवा जेवढ्या कमेंट्स येतात, बरेच लोकं सांगतात की मी एक तीन एक वर्षापूर्वी मी आठ किलो वजन कमी केलं होतं, माझं आत्ताच मागच्या वर्षामध्ये मी पाच किलो वजन कमी केलं, पण मग लॉकडाऊनमध्ये परत वाढलं, पण मग आता काहीही केलं, मी सेम डाएट फॉलो केलं तरी आता माझं वजन कमी होत नाही आहे, असं का, तेव्हा तर कमी झालं होतं. आता हे जे आहे ना, हे तुमचं बॉडी मेटाबॉलिझम स्लो करतं, ही प्रोसेस, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे काय, आपण जे शरीराबरोबर खेळतो ना की वजन कमी करायचं, परत सोडून द्यायचं, परत वाढतं, परत कमी करायचं, परत सोडून द्यायचं, परत वाढतं, हे तुम्ही जितक्या वेळा ही प्रोसेस करता तुमचं बॉडी मेटाबॉलिझम अजून स्लो होत जातं. आणि नंतर जेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे नाही, आता प्रॉपर डाएट केलंच पाहिजे, तेव्हा तुम्ही कितीही डाएट केलं तरी वजन अजिबात कमी होत नाही किंवा एकदम स्लोली कमी होतं. तर हे जे आहे ना, कमी करणं वाढवणं, कमी करणं वाढणं, हे अजिबात नाही पाहिजे, नाहीतर मग वजन तेवढंच स्टॅग्नंट राहतं आणि कमी व्हायला फार त्रास देतं.
ओके, सरस्वती राठोड, त्रेपन्न आहे वय आणि शुगर आहे, थायरॉइड आहे, वजन कमी करायचं आहे चार किलो. ओके, आता मॅडम तुमचं एज आहे, तुम्हाला हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस भरपूर आहे, म्हणजे डायबिटीज पण आहे, थायरॉइड पण आहे, तर या दोन्हीसाठी मी आपल्या चॅनेलवर डाएट दिलेला आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि चाळीशी नंतर वय वजन कसं कमी करायचं, म्हणजे एका सर्टन वयानंतर आपलं मेटाबॉलिझम जे स्लो होत जातं, तर आता तुमचं ऑलरेडी स्लो असणार आहे, त्यामुळे तुम्ही चार किलो कमी करू शकता, पण त्याला टाईम पिरियड ठेवू नका. भलेही एका महिन्यामध्ये एक किलो कमी होऊ दे, पण एक तीन महिने का होईना डाएटमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. Forty five minutes to one hour walking करा. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर बऱ्याच लोकांचं असतं की बाहेर जाऊ शकत नाही, वॉकिंग करू शकत नाही, जिमला जायला वेळ नाही. काही करू नका, दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं शतपावली करा, याचा खूप चांगला उपयोग होतो. तुम्हाला जर दोन्ही वेळा जमत नाही आहे, सकाळी उठून घरातल्या घरात चाला, बाहेर चाला, पार्किंगमध्ये चाला, कुठेही चाला, घड्याळ लावून पंचेचाळीस मिनिटं तुमच्या स्पीडनी चाला, खूप चांगला फरक पडेल. तर अजून एक अफरीन खान, ओके, डाएट प्लॅनसाठी तुम्हाला माझी हिस्ट्री आवश्यक असेल, यासाठी तुमच्याशी संपर्क कसा करायचा? मी माझा नंबर आणि फोन करण्याची वेळ ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपल्या चॅनेलवर सुद्धा आहे, तर त्या वेळेत तुम्ही मला फोन करू शकता. माझा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करून तुमची हिस्ट्री सांगू शकता आणि माझ्याशी फोनवर सुद्धा बोलू शकता. तर पर्सनल डाएट प्लॅन असेल तर सगळी हिस्ट्री घेऊनच आपण हे डाएट प्लॅन पुढे चालू करतो किंवा मी हे पुढे सगळं सांगत असते. तर <clears throat> okay, weight gain कसं करायचं, वेट वाढवायचं कसं? विशाल जाधव, तुम्ही सगळ्यामधून एक वेगळाच प्रश्न विचारलेला आहे आणि मला वाटतं की सगळे जे काही वेट लॉसमधले आपण वेट लॉसबद्दल की माझं कमीच होत नाही आहे हे चाललंय, तर तुमची गोष्ट आहे की वेट वाढवायचं कसं, हे हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता वेट वाढवायचा असो किंवा वेट कमी करण्याचा असो, दिलेले मी जे पॉईंट्स आहेत हे मुख्य मुद्दे लक्षात घ्या आणि तुमचं डाएट त्याप्रमाणे सुरू ठेवा. प्रोटीन हे तुमच्या डाएटमध्ये असलंच पाहिजे, तर तेही तुम्ही घ्यावं असं माझं म्हणणं आहे. आणि आपल्या रेग्युलर रोजच्या जेवणामधून घ्या, भाजी, उसळ, आमटी, भाकरी. तर वजन वाढवायचं आहे म्हणजे काहीही खायचं आपोआप वजन वाढतं असं नाही. healthy डाएटनेच वजन कमी करायचं असो किंवा वाढवायचं असो, healthy डाएटनेच ते केलं पाहिजे. आणि ओके, फिफ्टीन डेजचा वेट लॉस प्रोग्राम अरेंज करा. येस ऋतुजा, नक्कीच. आत्ताच आपला एकवीस दिवसाचा मान्सून वेट लॉस संपलेला आहे आणि मी त्याचे जे काही आपल्या बऱ्याच ज्या लोकांनी सहभाग घेतलेला होता, ऑलमोस्ट दोनशेच्या वर लोक सहभागी झालेले होते आणि प्रत्येकाचे रिझल्ट खूप छान आहेत. मी तुमच्याशी ते नक्कीच शेअर करेन.
आणि ओके, तर हे सगळं आपण करणारच आहोत नक्की. बी ट्वेल्व कमी झालं असेल, न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज काही असतील तर नक्कीच तुम्ही त्या क्लिअर करून मगच डाएट तुमचं चालू करा. कारण न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज असताना जर तुम्ही वेट लॉस डाएट करणार असाल तर तसं करू नका, कारण त्याने अजूनच डिफिशियन्सी वाढतात किंवा त्यावर जर तुम्ही डाएट घेणार असाल व्यवस्थित, आधी डाएटने न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज करेक्ट करा आणि मग वेट लॉसच्या मागे लागा. तर हा एक आहे. मिनल राऊत, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. येस. अनुजा पवार, संधिवात आहे, गुडघे खूप दुखतात, काही उपाय सांगा घरगुती. अनुजा मॅडम, प्रत्येकावरच घरगुती उपाय असे नसतात, पण तरीसुद्धा कॅल्शियम भरपूर घ्या, पालक मेथी असेल, तुमचं राजगिरा असेल तर हे भरपूर घ्या, दूध, दही, ताक याचा इंटेक वाढवा. आणि जर झीज झालेली असेल तर तुम्ही मेडिकेशन्स पण घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की वजन जास्त असेल तर ते कमी करायचा प्रयत्न करा. गुडघेदुखीसाठी डाएट आपल्या मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो ते नक्की बघा. ओके. स्वाती शिंदे, वजन कमी झालं आहे पण कमरेचा भाग वाढलेला आहे तर त्यासाठी काय करावं? स्वातीताई, वजन कमी करताना फॅट लॉस होणं ही खूप कॉमन प्रक्रिया आहे, पण तशी जर नाही झाली तर याचा अर्थ तुम्हाला थोडे डाएटमधून फायबर्स वाढवावे लागतात, म्हणजेच भाज्या, पालेभाज्या, फळं वाढवा, पाणी भरपूर प्या. फॅट लॉस व्हायला थोडा वेळ लागतो, तर पेशन्स नक्की ठेवा. के सुजाता मॅडम, बी ट्वेल्व कमी झालेला आहे आणि वजन कमी करायचं आहे पण थकवा, वजन कमी नाही करायचं आहे पण खूप थकवा येतो. येस, बी ट्वेल्व कमी झाल्यामुळे थकवा येणारच आहे. त्यामुळे तुम्ही दही, मशरूम, पालक, ताक, गाईचं दूध यासारखे पदार्थ तुमच्या डाएटमध्ये घेऊ शकता. आणि येस, यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर प्लीज तुम्ही जेवढे काही प्रश्न विचारताय सगळ्यावर आपले सेपरेट व्हिडिओ आहेत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. दीपाली मॅडम, एक तारखेपासून डाएट प्लॅन चालू केले आहे, तीन किलो वजन कमी झालं आहे. Thank you so much. Consistency ठेवा, नक्कीच तुम्ही तुमच्या टार्गेटपर्यंत पोहोचाल आणि कमी केलेलं वजन मेंटेन ठेवा. आणि तेही कसं ठेवायचं हेही मी लाईफस्टाईल कशी व्यवस्थित करायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर कोमट पाणी पिण्याने एका महिन्यात किती किलो वजन कमी होते? येस, हर्षला पाटील, बरेचसे मी यावर उत्तरं दिलेली आहेत. आणि सायटिकाचा त्रास आहे तर त्यामुळे मी एक्सरसाइज करू शकत नाही. येस, तुम्ही एक्सरसाइज नाही केला तरीसुद्धा डाएटमध्ये जेवढं करायचं आहे, तुम्ही पाळायचं आहे, तुम्ही करू शकता. आणि बेसिकली काय होतं की काही त्रास असेल, संधिवात असेल, सायटिका असेल किंवा कोणत्याही त्रासामध्ये काय होतं की बऱ्याच वेळेला वेगळी औषधं घेतली जातात आणि काही औषधांच्या पेन किलर असतील किंवा स्टीरॉइड असतील याने सुद्धा वजन लवकर कमी होत नाही, अंगावर सूज वाढत जाते.
वजन कमी कसं करायचं या एक युनिव्हर्सल प्रश्नामध्ये इतके फाटे फुटतात आणि त्या सगळ्यावरची उत्तरं आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की मिळतील. आणि बऱ्याच जणांचा मी क्लिअर करायच्या शंका प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा ज्यांच्या शंका बाकी आहेत पुढच्या शनिवारी लाईव्हमध्ये भेटूयात. आणि अर्थात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहिजे असतील तर पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर सगळे व्हिडिओ दिलेले आहेत. तर पुढच्या लाईव्हमध्ये भेटूयात पुढच्या शनिवारी संध्याकाळी सहा वाजता आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.